कथा: मनापासून केलेली मेहनत. एका छोट्याशा गावात राहणारा अर्जुन नावाचा मुलगा. घरची परिस्थिती फारशी चांगली नव्हती. वडील रिक्षा चालवत होते, आई घरातली छोटी मोठी कामं करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होती. अर्जुन शाळेत गेला तरी दररोज त्याला अभ्यासासाठी शांत कोपरा सुद्धा मिळत नसे. कधी कधी त्याला दिवा लावायलाही तेल मिळत नसे. शाळेत त्याच्यासोबतचे बरेच मित्र श्रीमंत घरातून आलेले. त्यांच्याकडे पुस्तकं, गॅजेट्स, ट्युटर्स सगळं होतं. अर्जुनकडे काहीच नव्हतं. फक्त एक गोष्ट होती, मनापासून करायची तयारी. शाळेत शिक्षकांनी सांगितलेलं प्रत्येक वाक्य तो लक्ष देऊन ऐकायचा. घरी आल्यावर तो स्वतः अभ्यासक्रम पुन्हा पुन्हा वाचायचा. जे समजत नसेल ते मित्रांकडून, शिक्षकांकडून विचारायचा. रात्री झोपण्याआधी तो स्वतःला एक प्रश्न विचारायचा, आज मी माझ्या स्वप्नांसाठी खरंच काही केलं का? इतर मुलं जिथे फक्त पास व्हायच्या हेतूने अभ्यास करत होती, तिथे अर्जुन पूर्ण समजून घेण्यासाठी अभ्यास करत होता. त्याने शाळेतील प्रत्येक स्पर्धेत भाग घेतला. हळूहळू त्याचं नाव शाळेत उजळू लागलं. 10वीचा निकाल लागला. सगळे अवाक झाले. अर्जुनने 95% गुण मिळवले. सर्वांनी विचारलं, तू वेगळं काय केलंस? अर्जुन फक्त हसला आणि म्हणाला, मी वेगळं काही केलं नाही, फक्त प्रत्येक गोष्ट मनापासून केली. त्याचं हे उत्तर म्हणजेच यशस्वी लोकांचं खरं रहस्य आहे. ते जादूगार नसतात. ते अवकाशातून नाही आलेले. ते फक्त एक गोष्ट वेगळी करतात. ज्या गोष्टी इतर लोक करतात, त्याच गोष्टी ते मनापासून करतात. शिकवण: आपल्याकडे साधनं नसली तरी चालतील, पण संकल्प आणि मनापासून काम करण्याची तयारी असेल तर यश आपल्यापर्यंत यायलाच हवं.